नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय संविधान प्रास्ताविकेचे वाचन. palghar अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती व वंचित दुर्बल घटकांतील व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी राज्य शासनाकडून विविध कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेला व्हावी, तसेच जनतेत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने दरवर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक आठ एप्रिल ते एप्रिल चौदा या कालावधीत palghar जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाभरामध्ये करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर इंदू राणी जाखड, जिल्हाधिकारी palghar यांचे अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन भवन, palghar येथे भारतीय संविधानाबाबत जनजागृती होऊन ते लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी संविधानाच्या प्रस्ताविकेचे प्रियांबल वाचन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, जिल्हा नियोजन अधिकारी सुभाष भामरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पांडुरंग वाबळे व जिल्ह्यातील सर्व कार्यालय प्रमुख उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची.